नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर मी तुम्हाला ते 20 कोंबडे कोणते आहेत तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ होणार आहे. तर 20 कोंबडे जे आहेत तर ते तुम्हाला मी दाखवते की त्या पोल्ट्रीमध्ये आहे. जी छोटी पोल्ट्री आहे तर तुम्ही इथून बघू शकता, मी तुम्हाला अगदी जवळून पण दाखवणार आहे. तर ते 20 राहिलेले नाही आहेत. तर मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही 2 कोंबडे घरीच होते आणि एक जो कोंबडा आहे तो सेल केला आहे. तर एकूण 17 कोंबडे आहेत, आता शिल्लक 17 कोंबडे आहेत. आणि एक कोंबडा जो आहे ज्याला खूप मारत होते, आता जस्ट एक तासापूर्वी आम्ही जो कोंबडा इथं आणलेला आहे तो एका कॅरेट खाली मी इथे डालून ठेवलेला आहे. कारण जे मोठे मोठे जे कोंबडे असतात ना तर ते लहान कोंबड्यांना खूप जास्त पद्धतीने जखमी करतात आणि त्यांच्या मागे पळून पळून मला 3-4 कोंबडे त्यातले तर इथे शिफ्ट करावी लागणार आहे, कारण ते अजिबात ऐकत नाही आहे आणि त्यांची जी मारहाण आहे ना ती जास्त प्रमाणात वाढत चाललेली आहे. तर हे तुम्ही बघू शकता, इतकी जास्त प्रमाणात त्यांची भांडणं चालू असतात ना. तर ते 20 आम्ही तिकडे का शिफ्ट केलेले आहेत, कारण ते जे आहेत तर हे छोटे जे पलीकडच्या साईडचे जे ओपन पोल्ट्री आहे तर ते सुद्धा तुम्हाला इकडून दिसणार आहे. तर दिवसभर ह्या मोकळ्या राहणाऱ्या ज्या कोंबड्या आहेत तर हे मोठे मोठे जे कोंबडे आहेत तर अगदी 800 ग्रॅमच्या माझ्या कोंबड्या आहेत आणि 1 किलोच्या आहे तर त्यांना खूप जास्त त्रास देतात, सगळ्याच कोंबड्यांना त्रास देतात आणि हे कोंबडे जे आहे ना त्या कोंबड्यांना सुद्धा त्रास देत आहेत. तर त्यामुळे आम्ही ह्या कोंबडे इकडे शिफ्ट केलेले आहेत आणि <clears throat> ह्या कोंबड्यांमुळे माझे बारीक जे कोंबडे आहेत तर याच्यातले बरीचशी संख्या आहे. तर छोटे छोटे जे आहे तर हे जास्त प्रमाणामध्ये मरण्याचं जे प्रमाण होतं तर ते वाढलेलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता, तर इथे कॅरेट खाली हा कोंबडा मी इथे डालून ठेवलेला आहे. त्याचा आवाज देखील तुम्ही ऐकत असाल. तर आता हा मी सेल करणार आहे, कारण ते <clears throat> तिथे काही त्याला जमून दिलेला नाही आहे यांनी. तर ते आता राहिलेले आहेत पोल्ट्रीमध्ये 16 कोंबडे. एक मी सेल केलेला आहे, 2 इथे घरी मी केलेले आहेत आणि मुलाचा वाढदिवस होता तर मी इथे 2 आहे तर 5 किलोचे जे कोंबडे भरलेले होते, एक 3 किलोचा होता आणि एक 2 किलोचा होता. तर ते पूर्ण भरून जे आहे तर ते कापल्यानंतर ते 3 किलो वजनी भरलेलं होतं. आपण जेव्हा त्यांच्याकडून कापून आणतो आणि काय नाही आहे तर खूप वजन कमी येतं जेव्हा आपण बाहेरून कापून आणतो. तर अशा पद्धतीने <clears throat> आता ह्या कोंबड्याला इथे राहत नाही आहे, कारण त्याला तिथे पण जीव लावत नाही आहे ते कोंबडे आणि इथं पण त्याला एकटेपणा आलेला आहे. तर त्याला कोणी गिराईक जर आलं तर बरंच होणार आहे. आता तुम्ही बघू शकता पूर्ण पोल्ट्री जी आहे तिथे सगळी आता भरलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि 6 वाजत आलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे तिकडचे पण कोंबडे, जे त्या साईडचे जे कोंबडे आहेत. तर खूप कमेंट होते की तुम्ही कोंबडे किती पकडले आहेत आणि ते दाखवलेच नाही, तर तुम्ही इथून बघू शकता. तर दाखवूच तर ते त्यांची फाईट असते ती बंद होऊन जाते. तर मी तुम्हाला जवळून तिथे व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला आपण तिकडे जाऊया.
तर बाहेर निघायच्या वेळेस पोल्ट्रीचा दरवाजा रोज बंद करावा लागतो, नाहीतर घरी 2 कुत्रे आहेत. तर आता आपण चाललो आहे ही छोटी जी पोल्ट्री आहे याच्यामध्ये सगळ्यात अगोदर लहाने पिल्लं होते, तर हे लहाने पिल्लं आता शिफ्ट केलेले आहेत आणि पोल्ट्री मोकळीच होती. तर हे मोठे जे कोंबडे आहेत, तर कमेंट आलेली होती की तुम्ही पकडताना जे 4-5 कोंबड्यांची इथे शूटिंग झाली होती, कारण बाकीचे जे कोंबडे आहे तर शूटिंग करायला कोणी नसल्यामुळे मी त्यांची शूटिंग केली नव्हती. कारण काय होतं की कधी कधी सगळ्यांनाच कोणी खाद्य टाकतं, कोणी खाद्य टाकल्यानंतरच हे कोंबडे हाती लागतात. गावरान कोंबडे जे आहेत हे खूप शातीरच आहेत आणि हा जो कोंबडा आहे काळा, जो मी व्हिडिओ घेतलेला आहे तो हा आर्यननी पकडलेला आहे आणि हा सगळ्यात मोठा कोंबडा आहे. हा पकडायला आम्हाला साधारण 3-4 दिवस लागले तरी हाती लागला नव्हता. तर एकदम मस्त असा आणि छान हा कोंबडा आहे. आर्यनचा जो आहे तो फेवरेट कोंबडा होता काळा आणि आर्यननी त्याला पकडलेला आहे. तर त्यावेळीसुद्धा मी खाद्य टाकत होते आणि मोबाईल आमच्याकडे खालीच ठेवला होता आम्ही, आणि आर्यननी तो कोंबडा पकडताना तो व्हिडिओच आम्ही घेतला नाही आहे, नाहीतर तो कोंबडा पकडताना खूप छान असा व्हिडिओ निघाला असता. पण तो कोंबडा आमच्या कुणाच्याच हाती लागला नव्हता आणि हाती लागेल असं सुद्धा वाटत नव्हतं. पण आर्यनला प्रॅक्टिस झालेली आहे, तर आर्यननी तो कसं काय पकडला आणि त्याच्याबरोबर हाती लागला. तर हाती लागल्यानंतर तो कोंबडा जो आहे तर तो त्याच्या पप्पांनी इकडं आणून टाकला. तर त्यांना असं खाद्य टाकूनच पकडावं लागतं. खाद्य टाकल्यानंतरसुद्धा कोंबडे हाती लागत नाही आहेत, एकटा असल्यानंतर तर विषयच नाही आहे. तर सकाळी आम्ही त्यांना खूप वेळ उपाशी ठेवलं होतं आणि नंतर त्यांना रात्री पण आम्ही जास्त खायला टाकलं नव्हतं. त्यावेळेस ते एकदम तुटून पडले होते जेवणावरती, म्हणून ते हाती लागले. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि 6-6:30 नंतर मग मी या कोंबड्यांनासुद्धा खाद्य टाकायला जाते. तर गोणीमध्ये मी इथं बाजरी घेऊन गेलेले आहेत आणि इथे आता बाजरीच टाकायची आहे. अंधार पडायला लागलेला आहे आणि आता लाईट चालू केलेला आहे. तर जे खाद्य आहे तर 4-5च भांडे इथे ठेवले आहे, तर यांना ते पुरेसे होतात आणि यांची भांडणं देखील भरपूर होत असतात. तर त्याच्यामुळे मी इथे संध्याकाळच्या वेळी यांना खाद्य टाकत असते आणि सकाळी नाही टाकत आहे, कारण तेच खाद्य त्यांचं त्यांना पुरतं दिवसभर आणि पुरतं. तर संध्याकाळचा एक टाईम मी ठेवलेला आहे आणि एक चक्कर मारायचा असतो सकाळी. तर आत्तापर्यंत त्यांना 5-6 दिवसच झाले असतील इकडे शिफ्ट करून, तर त्यांचं एक टायमाचंच खाद्य जे आहे ते संपतं. तर एकच टाईम टाकलं तरी त्यांना पुरेसं होतं. तर पाण्याची भांडे हे लहान जे पिल्लं आहे त्यांच्यासाठीच केलेले होते. तर इथे यांची सोय झालेली आहे. तर छोट्या पिल्लांना हे खूप त्रास देतात म्हणून इथं शिफ्ट केलेले आहेत ते. तर याचं कारण असं आहे की छोट्या पिल्लांना त्रास होऊ नये म्हणून पिल्लं इकडं, आणि कोंबड्यांना पण त्रास होतो आणि हे कोंबडे जे आहे एकत्र तर त्यांचंसुद्धा जमत नाही आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळायला विसरू नका. आणि कमेंटनुसारच हा व्हिडिओ आहे. तर एक कमेंट अशी होती की तुम्ही ते कोंबडे पकडलेले एवढे तुम्ही तर इतके सांगतायत आणि इतके कमी कोंबडे तुम्ही पकडलेले आहेत, पण मग पूर्ण वेळ नसल्यामुळे वेळेअभावी हे सगळं करावं लागतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.